महेश नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळ निवडणुकीसाठी दाखल झालेले सर्वच्या सर्व अर्ज मंजूर करण्यात आले. संस्थेच्या निवडणुकीसाठी विहित मुदतीत एकूण 28 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. सदर अर्जांची छाननी मंगळवारी 5 मार्चला निवडणूक अधिकारी अल्ताफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या छाननीत एकही उमेदवारी अर्ज नामंजूर झाला नाही. निवडणुकीत अर्ज मंजूर करण्यात आलेल्या उमेदवारांची नावे: सर्वसाधारण मतदारसंघ भंडारी सुंदरलाल सोहनलाल, भंडारी विनोद बन्सीलाल, बोरा कांतीलाल मोतीलाल, भंडारी सुशील सुंदरलाल, डॉक्टर चंगेडे अशोक शांतीलाल, चौडिया प्रकाश मांगीलाल, गुगळे प्रेमराज मोहनलाल, गुगळे रतिलाल सिमरतमल, गुंदेचा पवन सुरेश, गांधले सुदाम तुळशीराम, लुणिया बिपिनचंद्र बन्सीलाल, मुनोद शांतीलाल माणकचंद, मुनोद प्रमोद माणकचंद, मुनोद संजय शांतीलाल, पोखरणा विनोद चंपालाल, शिंगवी राजेंद्र नवलमल, सपकाळ संजय माधवराव, शिंगवी नितीन पोपटलाल. अनुसूचित जाती जमाती छजलानी संदीप बाबूराव, पवार मारुती कुंडलिक, महिला राखीव बोरा वैशाली वर्धमान, पोखरणा साधना विनोद, शिंगवी अंजली नितीन. इतर मागास प्रवर्ग गांधले सुदाम तुळशीराम, पत्के किरण प्रकाश. विमुक्त जाती भटक्या जमाती आणि विमुक्त मागासवर्गीय प्रवर्ग हिरणवाळे शंकरराव सिद्धाप्पा, तोत्रे गणेश प्रमोद, तोत्रे कल्पेश कृष्णकांत. संचालक मंडळाच्या एकूण 17 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. अर्ज माघारीसाठी 20 मार्च पर्यंत मुदत देण्यात आली आहे. सर्वसाधारण मतदारसंघातून 12, अनुसूचित जाती जमाती 1, महिला राखीव 2, इतर मागास प्रवर्ग 1, विमुक्त जाती भटक्या जमाती विमुक्त मागास प्रवर्ग मधून 1 अशा संचालकांची निवड केली जाणार आहे. निवडणुकीसाठी 31 मार्च रोजी मतदान आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.